नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्याला झोडपून काढणाऱ्या पावसानं मागील सत्तावन्न वर्षानंतरचा एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. बुधवारी रात्री शिवाजीनगर येथे एकशे चौदा पॉईंट एक मिलीमीटर पाऊस पडला असून जुलैमध्ये एका दिवसात पडलेला हा तिसऱ्या क्रमांकाचा पाऊस ठरला आहे. यापूर्वी सत्तावीस जुलै एकोणीसशे सदुसष्ट रोजी एकशे सतरा पॉईंट नऊ मिलीमीटर आणि एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी एकशे तीस पॉईंट चार मिलीमीटर इतका पाऊस नोंदवला गेला होता. बुधवारी सकाळी साडेआठ ते गुरुवारी सकाळी साडेआठ या चोवीस तासात शिवाजीनगरमध्ये एकशे चौदा पॉईंट एक मिलीमीटर, पाषाणमध्ये एकशे सतरा पॉईंट दोन मिलीमीटर, लोहगावमध्ये शहाण्णव पॉईंट आठ मिलीमीटर, चिंचवडमध्ये एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर, लवळे येथे एकशे सहासष्ट पॉईंट पाच मिलीमीटर आणि मगरपट्टा येथे एकोणसत्तर मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद हवामान विभागाकडे झाली आहे. प्रामुख्याने शिवाजीनगरमध्ये एकोणीसशे सदुसष्ट नंतर एका दिवसात सर्वाधिक पाऊस पडण्याचा हा विक्रम नोंदवला गेला आहे. तब्बल सत्तावन्न वर्षानंतर जुलै महिन्यात एकशे चौदा पॉईंट एक मिलीमीटर इतक्या विक्रमी पावसाची नोंद झाली असून यापूर्वी सत्तावीस जुलै एकोणीसशे सदुसष्ट रोजी एकशे सतरा पॉईंट नऊ मिमी आणि एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी एकशे तीस पॉईंट चार मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद हवामान विभागाकडे झाली होती.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.